साडेसातीमध्ये लाभाची प्राप्ती, संघर्षानंतर होईल मोठी उन्नती. गिरना भी अच्छा है, औकात का पता चलता है. गिरना भी अच्छा है, औकात का पता चलता है. बढ़ते हैं हाथ उठाने को तो अपनों का पता चलता है. जिनको गुस्सा आता है वे लोग सच्चे होते हैं. मैंने झूठों को अक्सर मुस्कुराते हुए देखा है. या कवितेत कुंभ राशीचं वर्णन अगदी शब्दशः होताना दिसत आहे. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची ओळख आहे. संघर्षाला तुम्ही सदैव तयार असतात. येणाऱ्या प्रश्नांशी लढायला तयार असतात. सत्य कितीही कटू असलं तरी तुम्ही ते सहज पचवतात आणि योग्य दिशेने मार्गदर्शन मार्गक्रमण देखील करतात. दोन हजार पंचवीस हे नववर्ष मंगळाच्या अखत्यारीत येतं. मंगळ तुमच्या राशीस्वामीचा शत्रुग्रह जरी असला तरी अग्रेसिव्हनेस, क्रिएटिव्हिटी, धडाडी या दृष्टीने हे नववर्ष कुंभ राशीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील हे आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कुंभ राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ, करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न अवश्य लिहावा. रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील आणि आपला प्रश्न नक्की कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टींचं विश्लेषण करत असतो. त्यानुसार आज आपण कुंभ राशीविषयी समजून घेऊ. बुद्धिजीवी लोकांची रास म्हणून कुंभ राशीची ओळख आहे. कुंभ राशीचे जातक हे साधारणपणे शांत व विचारशील स्वभावाचे असतात. त्यांची विचारशैली ही अनुकरणीय असते. इतरांची मदत करण्यामध्ये त्यांना प्रसन्नता मिळते. कुंभ राशीच्या जातकांची मानसिक शक्ती, इच्छाशक्ती प्रबळ असते. शांत स्वभावाचे असले तरी एखादी गोष्ट न आवडल्यास त्याविषयी थेट बोलायला ते कमी करत नाही. हे करत असताना स्थळ, काळ आणि वेळेचं भान राहत नाही.
कुंभ राशीच्या जातकांची विचारधारा ही प्रगतिशील व क्रांतिकारी असते. त्यामुळे सर्वजण त्यांच्यापासून प्रभावित असतात. एखाद्या गोष्टीचं परिपूर्ण ज्ञान मिळवण्याची त्यांना आवड असते. ज्ञान मिळवून ते विद्वान होतात आणि समाजात मान सन्मान प्राप्त करतात. बुद्धिमत्तेच्या बळावर सखोल विचार करून ते जीवनात आवश्यक व महत्त्वपूर्ण निर्णय घेतात. त्यात यशस्वी होऊन धन संपत्ती देखील कमवतात. कुंभ राशीचे स्वामी शनी महाराज असल्यामुळे थोडा अस्थिरतेचा भाव त्यांच्यात असतो. समोरील व्यक्तीच्या अगदी छोट्या छोट्या चुका देखील ते ताबडतोब पकडतात. कधीकधी आपला रागीट स्वभाव डोकेदुखीच्या व समस्या उत्पन्न करणारा ठरतो. कल्पनाशील, भावूक, महत्त्वाकांक्षी आदी गुणही यांच्यामध्ये बघायला मिळतात. एकांत या राशीच्या जातकांना प्रिय असतो. अशा या कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे इंग्रजी नववर्ष कसं राहील ते आपण समजून घेणार आहोत. हे राशी भविष्य समजून घेत असताना अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या चंद्र राशीनुसार तुम्ही हे भविष्य समजून घ्यावं, कारण साठ टक्के चंद्र राशीनुसार, तीस टक्के लग्न राशीने आणि दहा टक्के रवी राशीने हे भविष्य लागू पडतं. दोन हजार पंचवीस या नववर्षात कुंभ राशीसाठी काही घटना नक्कीच घडतील. त्यामध्ये पहिली घटना सांगायची झाल्यास यावर्षी तुम्हाला शनिदेवांच्या साडेसातीचा तिसरा आणि शेवटचा टप्पा सुरू होईल. एक एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या धनस्थानात प्रवेश करतील. तेव्हापासून तुम्हाला साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू होईल. साडेसातीचे दोन टप्पे तुम्ही यशस्वीपणे पार केले आहेत. संघर्ष आला, प्रश्न आला तरी तुम्ही कुठेही माघार घेतली नाही. प्रश्नांना घाबरला नाहीत. आलेल्या प्रश्नांमधून मार्ग काढत राहणं, प्रगती करत राहणं हे सातत्याने सुरू ठेवलं. तोच विभाग एकोणतीस मार्च नंतर देखील घडणार आहे. साडेसातीच्या या शेवटच्या टप्प्यात शनिदेव अनेक बाबतीत तुमच्यासाठी विलंब घडवून आणतील. विशेषतः वास्तू वगैरेचं नियोजन असेल तर विलंबाच्या घटना घडून येतील. काही अडथळे निर्माण करतील, कधीतरी लाभामध्ये उणीव निर्माण करतील, मात्र सोबतच पैशांची बचत देखील घडवून आणतील. म्हणजे आंबट गोड असे दोन्ही प्रकारचे प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. यानंतर दुसरी घडणारी महत्त्वपूर्ण घटना जिला आपण अत्यंत शुभ म्हणू शकतो ती म्हणजे गुरुदेव चौदा मे रोजी राशी परिवर्तन करून पंचम या त्रिकोण स्थानात प्रवेश करतील. त्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला प्रचंड शुभ फळं प्राप्त होणार आहे. कारण पंचम स्थानात आलेले गुरुदेव तुमचं भाग्य, लाभ आणि तुमची राशी या तीन महत्त्वपूर्ण स्थानांना शुभ करणार आहे. पंचम स्थानाला देखील शुभ करतील. थोडक्यात पत्रिकेतील तीनही त्रिकोण स्थानांना ते शुभ करणार आहे, ज्यामुळे शैक्षणिक दृष्टीने शुभ फळ प्राप्त होणं, भाग्य समृद्ध होणं, लाभात वृद्धी घडून येणं, व्यक्तिमत्वात सकारात्मकता येणं असे अनेक शुभ प्रभाव प्राप्त होतील.
तिसरा महत्त्वपूर्ण घटना म्हणजे राहू ग्रह अठरा मे रोजी राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करेल. हा एक नकारात्मक प्रभाव असेल, कारण राशीत आलेला राहू इगो वाढवतो. खरं सांगायचं तर कुंभ ही बुद्धिमान रास मानली जाते. कोणताही प्रश्न बुद्धीने सोडवणं, सकारात्मक वाटचाल करणं तुमच्या स्वभावाचा एक भाग असतो. परंतु राशीत आलेला राहू हा तुमचा इगो वाढवतो. त्याचवेळी केतू ग्रह तुमच्या सप्तम स्थानात गेल्यामुळे जोडीदार तुमच्याकडे दुर्लक्ष करतो. अजून एक महत्त्वाची घटना म्हणजे शुक्रदेव तुमच्या धनस्थानात उच्चीचे होणार आहे. विशेष बाब म्हणजे एरवी केवळ एका महिन्यात राशी परिवर्तन करणारे शुक्रदेव तब्बल चार महिने तुमच्या धनस्थानात उच्चीचे असतील. शुक्रदेव तुमचे भाग्येश आणि चतुर्थेश असल्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या सर्व घटना लक्षात घेऊन नववर्षाचं नियोजन करा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीत विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. त्यांनी मागील पाच वर्षात तुम्हाला अत्यंत जबाबदार केलं आहे. कोणताही प्रश्न आला की तो सोडवणं, त्या दृष्टीने वाटचाल करणं, जबाबदाऱ्या घेणं, त्या पूर्ण करणं या दृष्टीने मागील पाच वर्ष सातत्याने कार्यरत आहात. त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व प्रगल्भ झालेलं आहे. या काळात तुम्ही परिश्रम केलेले आहेत, व्यवसायासाठी कार्य केलं आहे, आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित केलं आहे. म्हणजे शनिदेवाच्या अखत्यारीतील सर्व विषयाकडे तुम्ही प्रामुख्याने लक्ष दिलं आहे. त्याचमुळे तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध, संपन्न व प्रगल्भ झालं आहे असं आपण म्हणू शकतो. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी या नववर्षाचं मार्च महिन्याच्या आधी आणि मार्च महिन्याच्या नंतर असे सरळ सरळ दोन विभाग करता येतात. मार्च महिन्यानंतर तुमच्यासाठी बऱ्यापैकी धनप्राप्तीचे योग निर्माण होत आहे. सोबत कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, तुमच्या घरी नातेवाईक व मित्रांचं येणं जाणं वाढणं असं अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. महत्त्वाची बाब म्हणजे बचत होताना किंवा संचित धनात वाढ होताना देखील दिसत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने नववर्ष अत्यंत लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या नववर्षाच्या सुरुवातीपासून तुमच्या षष्ठ स्थानात नीचीचे असतील. पत्रिकेतील षष्ठ स्थान त्यांना विशेषत्वाने आवडतं, मात्र ते नीचीचे असल्यामुळे परिश्रम करताना हातून काहीतरी चूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कार्याचं योग्य ते नियोजन करणं, एखादं कार्य सुरू करण्यापूर्वी त्या कार्यात येणाऱ्या परिणामांचा विचार करणं या सर्व बाबी आवश्यक ठरणार आहे. म्हणून नियोजनपूर्वक स्मार्ट वर्क करावं, जेणेकरून नववर्षात उंची गाठता येईल.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. तसंच तुमच्या चतुर्थ स्थानात सध्या गुरुदेव विराजमान आहे, त्यामुळे तुमच्यासाठी वास्तुयोग आहेतच, वाहन योग आहेत. तुमचे चतुर्थेश शुक्रदेव देखील वर्षाच्या सुरुवातीला राशीत असतील, त्यानंतर धनस्थानात जाऊन उच्चीचे होतील आणि जवळपास चार महिने तिथेच विराजमान असतील. त्यामुळे वास्तूचे शुभयोग निर्माण होणं, वाहनाचे योग निर्माण होणं, घरात आनंदी वातावरण असणं अशा अनेक गोष्टी या नववर्षात प्राप्त होणार आहे. अर्थात निसर्ग जेव्हा आपल्याला आनंदमय वातावरण देतो तेव्हा त्या वातावरणात आपण साखर पेरणी पेरणी करायला हवी, सकारात्मकता वाढवायला हवी, आपण आपल्या कुटुंबातील लोक आनंदी राहतील असा प्रयत्न करायला हवा, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी नववर्ष अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. विशेषतः फार्मसी आणि सी ए क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी या काळात मोठी प्रगती घडून येईल. तसंच जे विद्यार्थी सर्जन होण्यासाठी प्रयत्नशील आहे त्यांच्यासाठी हा काळ सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. याशिवाय उपवर वधूवरांसाठी आयोजित विवाह आणि प्रेमविवाहाचे योग जुळून येणार आहे. फक्त मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यांमध्ये जर विवाह ठरत असेल तर थोडं अधिक माहिती काढणं, विचारपूर्वक निर्णय घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. इष्टदेव आशीर्वाद देतील, शैक्षणिक यश मिळेल, अभ्यासात प्रगती घडून येईल, क्रिएटिव्हिटी वाढेल, अशा अनेक दृष्टीने वर्ष शुभ आहे, लाभ घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी नववर्ष सर्वसाधारण आरोग्यदायक राहील. मागील काही काळात तुम्हाला त्रास सुरू असेल तर ऑपरेशन योग बनत आहे. मात्र ज्यांना गंभीर त्रास असेल त्याच व्यक्तींच्या आयुष्यात हा योग निर्माण होईल. सर्वसामान्यपणे योग, प्राणायाम, ध्यानधारणा या गोष्टीचा आधार घेणं, मॉर्निंग वॉक करणं, नियमित व्यायाम करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. ते लाभदायक देखील राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी नववर्ष प्रगतीचं लाभाचं म्हणता येईल. अनेक प्रकारे प्रगती घडून येईल. नोकरीत स्थैर्य प्राप्त होईल, व्यवसायात वृद्धी होईल. नोकरी व व्यवसायासाठी अनेक प्रकारचे प्रवास कराल. त्या प्रवासातून दीर्घकालीन लाभ प्राप्त होताना दिसत आहे. तुम्ही योग्य ती गुंतवणूक करणार आहात. तसंच मागील काळात केलेल्या गुंतवणुकीतून म्हणजे शेअर्स असतील, प्लॉट असतील, सोनं असेल, तेथून तुम्हाला व्यवसाय प्राप्त होताना दिसत आहे. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय दोन्ही आघाड्यांवर नववर्ष लाभदायक राहील.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी नववर्ष अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास नववर्षात भाग्य शुक्रदेव जवळपास चार महिने उच्चीचे राहणार आहेत, ज्याला आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच गुरुदेव तुमच्या पंचम स्थानात म्हणजे त्रिकोण स्थानात प्रवेश करतील, हा देखील मोठा शुभ संकेत आहे. तुमच्यासाठी शनिदेवांच्या साडेसातीचा दुसरा टप्पा संपून तिसरा व शेवटचा टप्पा सुरू होईल, हा देखील मोठा शुभ संकेत आहे. असे अनेक शुभ संकेत या नववर्षात निर्माण होणार आहे, त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता स्मार्ट वर्क करणं ही कुंभ जातकांची मुख्य ओळख आहे, तीच या वर्षात कायम राहणार आहे. मात्र तुमचे कर्मेश या नववर्षामध्ये बराच काळ निचीचे राहणार असल्यामुळे कर्म चुकण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे एरवी सुयोग्य नियोजन ही तुमची ओळख आहे, मात्र या नववर्षात कार्याचं नियोजन करताना थोडंसं नियोजन चुकेल, ज्यामुळे आर्थिक लॉस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने जागरूक राहा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आणि धनेश आहेत. गुरुदेव सध्या तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. चौदा मे रोजी राशी परिवर्तन करून तुमच्या त्रिकोण स्थानात जाणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ऑक्टोबर महिन्यात कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील. असं जरी असलं तरी तुमचे लाभेश यावर्षी तब्बल तीन वेळा राशी परिवर्तन करणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेव एका राशीत सामान्यपणे तेरा महिने असतात, मात्र या नववर्षात ते तीन वेळा राशी परिवर्तन करतील. अतिचार गती आणि वक्री गती असा प्रकार त्यांच्यात सुरू राहील. अशा पद्धतीने जेव्हा एखाद्या ग्रहांचं भ्रमण असतं, म्हणजे अतिचार गती असली तर धावपळीत कार्य करणं आणि वक्री गती असेल तर तीव्रतेने कार्य करणं, म्हणजे दोन्हीकडे कार्य चुकण्याची शक्यता असते. ग्रहांची कार्य करण्याची पद्धत जर पुरेशी लाभदायक नाही ठरली तर त्यातून नुकसान होऊ शकतं. म्हणून दे त्या दृष्टीने तुम्ही अत्यंत जागरूक राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता जे कुंभजातक परदेशात जाण्याचं नियोजन करीत आहेत त्यांच्यासाठी तसे शुभयोग या नववर्षात निर्माण होणार आहे. प्रवासाचे अनेक शुभयोग निर्माण होतील. नोकरीसाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी तुम्ही परदेशात जाऊ शकता. शिक्षणासाठी परदेशात जाणाऱ्या कुंभजातकांना तिथे अधिक हार्डवर्क करावं लागेल. कदाचित काही समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने योग्य काळजी घ्या, उत्तम नियोजन करा, म्हणजे आपली स्वप्नपूर्ती घडवून आणा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
आता आपण दोन हजार पंचवीस या नववर्षातील कोणता काळ तुमच्यासाठी शुभ राहील, कोणता अशुभ राहील ते समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांनाच मी प्रामुख्याने सूचना देऊ इच्छिते की या नववर्षात सर्वांनी आपापल्या रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्यायला हवी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिन्याचा दुसरा पंधरवडा, जून महिन्याचा तिसरा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता जानेवारी महिन्याचा दुसरा पंधरवाडा, मार्च महिन्याचा पहिला आठवडा आणि ऑगस्ट महिन्याचा दुसरा पंधरवाडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन नियोजन करा. उपाय सांगत असताना आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये राशीनुसार उपाय देत असतो. हे उपाय अगदी छोटे सोपे कुणालाही करता येण्यासारखे असतात. उपाय छोटे असले तरी त्यांचा प्रभाव मात्र खूप मोठा असतो. आता आपण वार्षिक राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये या नववर्षाचं महत्त्व लक्षात घेणं आवश्यक आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलं की दोन हजार पंचवीस या वर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव राहणार आहे, कारण दोन अधिक दोन अधिक पाच म्हणजे नऊ अंक येतो. अंकशास्त्रानुसार नऊ अंक मंगळदेवाचा आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस या वर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे. विशेष बाब म्हणजे या वर्षात मंगळ ग्रह चार महिन्यांच्या वर निचीचा राहणार आहे. त्यामुळे अशा काळात की जेव्हा राहू, केतू, शनी आणि मंगळ चारही ग्रह विविध प्रकारे समस्या दाखवत आहे, त्या काळात जर आपण भगवान शिव यांची आराधना केली तर लाभदायक ठरेल. याशिवाय समूह शक्ती हा विषय महत्त्वाचा ठरतो. म्हणजे समूह शक्तीने जेव्हा एखाद्या मंत्राचा उच्चार करतो, जप करतो, तेव्हा त्याचा सामूहिक प्रभाव घडून येतो, जो सर्वांसाठी लाभदायक ठरतो. त्यानुसार सर्व राशींना, सर्व राशी व्यक्तींना आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला हा मंत्र म्हटला पाहिजे. ओम होम जोम सह ओम भूर्भुव स्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव वंदनान मृत्योर्मोक्षी मामृतात् स्वं भुवं भूम ओम सह जूम होम ओम. हा महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा म्हणा. या सामूहिक मंत्र जपाचा थेट प्रभाव घडून येईल. तो प्रभाव तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या देशाला लाभदायक ठरेल, म्हणून तो तुम्ही नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहेत. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.